नवनाथ रानगट यांनी थोपटले नगराध्यक्ष पदासाठी दंड. पंढरपूर प्रतिनिधी. राज्यात आज घरोघरी आणि विविध मंडळात जल्लोषात गणपती बाप्पांचं आगमन झालं आहे. ढोल ताशांच्या नादात आणि पारंपरिक वाद्यांच्या गजरात थाटात बाप्पाचे आगमन ठिकठिकाणी सुरू आहे. मानाच्या गणपतीच्या आगमन सोहळ्याची विविध शहरामध्ये धूम सुरू आहे. भाविक भक्त भावात न्हावून निघाले आहेत. त्याचप्रमाणे पंढरपूर येथील समाजसेवक नवनाथ रानगट यांच्या घरी सालाबादप्रमाणे याही वर्षी श्री गणरायाचे मोठ्या भक्तिभावाने आगमन झाले. यावेळी गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरयाच्या जयघोषात रानगट परिवाराच्या वतीने गणरायाच्या मूर्तीचे विधिवत पूजा करण्यात आली. या प्रसंगी रानगट परिवारातील सदस्य व प्रभागातील नागरिक उपस्थित होते. गौरी गणपती आगमनानिमित्त समाजसेवक नवनाथ रानगट, माजी नगरसेविका अर्चना रानगट यांच्या वतीने प्रभाग क्रमांक चौदा येथे घरगुती गौरी गणपती सजावट स्पर्धेचे आयोजन करण्यात आले असून प्रभागातील वर्षानुवर्षे केलेले सामाजिक कार्याचा आढाव्याची माहिती देत समाजसेवक नवनाथ रानगट यांनी गणेश चतुर्थीच्या सर्वांना शुभेच्छा दिल्या. तसेच आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर गौरी गणपतीचा कार्यक्रम घेतल्याचा टीका होत असताना या टीकेला सडेतोड उत्तर दिले. याप्रसंगी त्यांनी परिचारक हे समुद्र आहेत, शांत व संयमी नेतृत्व आहेत. त्यामुळे परिचारकांच्या मार्गदर्शनाखाली पुन्हा एकदा पंढरपूर नगरपालिकेवर परिचारकांची सत्ता येणार आणि नगराध्यक्ष देखील परिचारकच होणार असा विश्वास व्यक्त करत नगराध्यक्ष पदासाठी इच्छा व्यक्त केली आहे. नगरसेवक नवनाथ रानगट बोलताना सांगितले की, ओबीसी आरक्षण पडल्यास आणि माजी आमदार प्रशांत परिचारक यांनी संधी दिल्यास नगराध्यक्षसाठी तयार असल्याचे सांगितले. नवनाथ रानगट माजी आमदार प्रशांत परिचारक यांचे विश्वासू म्हणून ओळखले जातात. कोणताही राजकीय वारसा नसताना परिचारक यांनी रानगट यांना नगरसेवक पदाची संधी देऊन राजकारणात सक्रिय केले आहे. त्यामुळे नगरपालिकेला नगराध्यक्ष पदासाठी ओबीसी आरक्षण पडल्यास परिचारक यांचे ओबीसी समाजावरील प्रेम आणि अल्पसंख्याकमधील नेते म्हणून परिचारक हे रानगट यांना संधी देतील अशी चर्चा सुरू आहे. तत्पूर्वी पाहूया काय म्हणाले समाजसेवक नवनाथ रानगट.
आज संपूर्ण महाराष्ट्रात गणेशोत्सव मोठ्या साजरा होत आहे. तुमच्या देखील घरी आज सालाबादप्रमाणे गणेशोत्सवाचं आगमन झाले, काय सांगू शकाल?
आज पूर्ण जगभर, देशभर, महाराष्ट्रात सगळ्याच ठिकाणी बाप्पाचं मोठ्या उत्साहामध्ये आपण सर्वजण स्वागत करतोय. गणपती बाप्पाचं आगमन झालं आहे, त्याचप्रमाणे आमच्याही घरी गणपती बाप्पाचं आग आगमन झालेलं आहे. आज सर्व कुटुंब, सर्व परिवार अगदी आनंदी आहे आणि बाप्पाचं स्वागत आम्ही चांगल्या प्रकारे आज केलेलं आहे आणि खूप खूप आनंद होतो आहे बाप्पाचं आगमन झाल्यामुळे आज.
गणेशोत्सव निमित्त तुम्ही काही विविध कार्यक्रम राबवले आहेत, काय सांगू शकाल?
हो, आम्ही तसे गेले, आम्ही नगरसेवक झाल्यापासून किंवा त्या अगोदरपासून सामाजिक कार्य करत असताना आदरणीय मोठे मालकांच्या आशीर्वादाने व आदरणीय प्रशांत मालक, उमेश मालक यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही आमच्या प्रभागामध्ये सातत्य महिलांसाठी जे उपयोगी असणारे सर्व कार्यक्रम वर्षभर आम्ही राबवत असतो. ज संक्रांतीमध्ये हळदीकुंकवाचा कार्यक्रम असू द्या, मोठ्या प्रमाणात आमच्या प्रभागामध्ये गेल्या वर सात आठ वर्षापासून आम्ही राबवतो आहे. तसेच नागपंचमीच्या वेळेस आम्ही प्रभागामधले सर्व ओपन पेसवर झोके बांधून महिलांसाठी एक चांगल्या प्रकारे नागपंचमीचा कार्यक्रम आम्ही साजरा करतोच. तसेच यावर्षी आम्ही एक नवीन उपक्रम की बाबा महिलांच्या कलागुणांना वाव मिळण्यासाठी आपण प्रत्येक घरी गणपती असतो, महालक्ष्म्या असतेतच, पण त्या आपल्या गृहिणीनं, आपल्या भगिनीनं घरामध्ये केलेली सजावट, कारण सजावटीमध्ये ब प्राधान्यानं महिलांचा सहभाग असतो किंवा महिला ती सजावट करतात, त्या महिलांचं कौतुक करण्यासाठी, त्या भगिनींचं कौतुक करण्यासाठी आम्ही यावेळेस एक नवीन उपक्रम माल मालकांच्या मार्गदर्शनात राबवतो आहे. एक ग घरगुती गणपती आणि गौरी सजावट स्पर्धा आम्ही राबवतो आहे आणि अगदी खूप छान प्रतिसाद आम्हाला येतो आहे. कारण आम्ही महिलांचा उपक्रम राबवत असताना पंचमीला झोक्याचा उपक्रम आम्ही गेले सात आठ वर्ष राबवतो आहे.
तुम्ही वर्षभर उपक्रम राबवत असता,
कधी कधीही महिला घराच्या बाहेर कधीही महिला घराच्या बाहेर पडत नव्हत्या की आम्हाला आत्ता महिला होऊन म्हणतात की आम्ही तुम्ही झोके बांधता म्हणून आम्ही पंचमी साजरी करतो. तसं त्या प्रत्येक नगरातल्या महिला एकत्र येतात. तसंच ह्या निमित्तानंही आम्ही रांगोळी स्पर्धा असू द्या, त्या निमित्तानं महिला रांगोळी काढतातच, पण आम्ही स्पर्धा ठेवली म्हटल्यावर एक चांगल्या प्र प्रकारे रांगोळ्या काढतील, चांगल्या प्रकारे गौरी गणपती सजावट करतील आणि व त्या पाहायला आम्ही जाऊ आणि त्यांचं कौतुक करू आणि त्यांना एक चांगल्या आम्ही त्यातून आम्ही काय सर्वच सहभाग घेणाऱ्यांना प्रत्येकाला आम्ही एक आकर्षक बक्षीस ठेवलेलं आहे आणि त्यातनं आम्ही नंबर काढू आणि एक पुढे नवरात्रामध्ये एक चांगला कार्यक्रम ठेवून प्रश्न मालकांच्या हस्ते त्याचं बक्षीस समारंभाचा वितरणाचा आम्ही कार्यक्रम ठेवणार आहोत.
तुम्ही वर्षभर नवनवीन उपक्रम ठेवता, महिलांसाठी विविध उपक्रम ठेवता, मात्र नगरपालिकेच्या अनुषंगाने आता हे कार्यक्रम चालू आहेत असं देखील विरोधकांकडून बोललं जाते, काय वाटतं?
नाही आता विरोधक ज्याच्या त्या ठिकाणी तो प्रत्येकजण बोलणारच, त्याचा काही विषय नाही. पण आम्ही काही इलेक्शन आले म्हणून हे कार्यक्रम करत नाहीत. तुम्ही आमच्या म वार्डात जरी फिरला, प्रभागात जरी फिरला तर आमचे गेले सात आठ वर्षापासून विविध कार्यक्रम राबवत असतो आम्ही. इलेक्शन आले म्हणून आता तुम्ही म्हणताय बरोबर आहे, साहजिक आहे त्या गोष्टी तुम्ही म्हणताय की विरोधक सुद्धा म्हणतील की बाबा इलेक्शन आलं, पण तुम्ही आमच्या प्रभागामध्ये जाऊन तुमच्या भगिनीनं जर तुम्ही विचारलं तर हे आमची कायम वर्षभर चालू असणारे कार्यक्रम आहेत. त्यामुळे इलेक्शन आलं असं काही नाही, पण आम्हाला एक त्याची आवड आहे की महिलांना एकत्रित बाबा एकत्रित करण्याची, त्यांना काहीतरी आपण एक महिलांना घरातल्या कामाने एक थकवा येतो किंवा एक महिलांचं कसं घरातलंच काम हे कर करणं आपल्यात जास्त असतात, त्या ह्या एक आम्ही स्पर्धा ठेवल्यामुळं उपक्रम राबवतो, त्यानिमित्तानं महिला बाहेर पडतात आणि त्यांना एक त्यातनं घर घरातल्या कामातनं एक विरंगुळा मिळतो. म्हणून आम्ही आमच्या मॅडम यांच्या माध्यमातून आम्ही तो कार्यक्रम राबवत असतो.
तुम्ही स्वतः पाच वर्ष नगरसेवक राहिलेला आहात. नगरसेवकचा तुम्हाला तुम्हाला आता दांडगा अनुभव आलेला आहे आणि नगरपालिकेच्या निवडणुका तोंडावर आलेल्या आहेत. ओबीसी किंवा एस टी हे आरक्षण पडणार आहे. जास्त करून ओबीसीला प्राधान्य दिलं जातं. तुम्ही एक ओबीसी नेतृत्व म्हणून पुढे आहात, काय वाटतं नगर नगराध्यक्षपदासाठी काय वाटतं?
नगरसेवकासाठी नगराध्यक्ष आता प्रत्येकाला कोणालाही कुठलं पद मिळायला म्हणजे घ्यायला नको असं वाटत नाही, पण आदरणीय आमच्या प परि म्हणजे पांडुरंग परिवारामध्ये कुठलाही निर्णय सर नगरसेवक आता सो नगरसेवक पदसुद्धा तिकीट मिळताना नगराध्यक्ष तर ठीक, पण नगरसेवक पद सुद्धा तिकीट मिळताना कुठलाही नगरसेवक ठामपणे पार्टीला सांगू शकत नाही की मला नगरसेवकाचं प प नगरसेवकाचं तिकीट मिळेल, कारण आमच्या पार्टीत मालक म्हणतील ती पूर्व दिशा असते. प्रत्येकजण मालक ठरवतात, कोणी म्हणू शकत की बाबा मी नगरसेवक होईन, मी नगराध्यक्ष होईन, मी मालकांनी संधी दिल्यावर शंभर टक्के ती जबाबदारी ते देतील, ते पूर्ण ताकदीनं आम्ही पार पाडू. त्याबद्दल शंभर
नाही, ओबीसी चेहरा म्हणून तुम्हाला हे केलं जातंय, मग कुठंतरी तुमची इच्छा वगैरे आहे नगराध्यक्षपदासाठी आणि तशी तयारी
इच्छा आहे, शंभर टक्के तयार आहे. मालकाने जर तो आपल्याला कौल करून मालकाने मालकाने आशीर्वाद दिले किंवा मालकाने आदेश दिला की बाबा नगराध्यक्ष ओबीसी पडते आणि तुम्हाला लढवायचे आहे, शंभर टक्के पूर्ण ताकदीनं आम्ही लढू असं मला आत्मविश्वास आहे.
काय तसं साकडं वगैरे घालणार आहेत गणपती मंदिरात?
<laughs> आपल्याला आमदार जरी केलं तर तुझी आनंदच होणार, त्याचा विषय नाही. गणपती बाप्पाला शंभर टक्के साकडं गेले. येणाऱ्या निवडणुकीमध्ये आम्हाला चांगलं यश मिळावं, पाऊस पाणी चांगलं पडावं, आपल्या प्रभागातील पंढरपुरातील सर्व लोकांना शुभेच्छा आहेत, गणपती शुभेच्छा आहेत त्यांना सर्व. हे पण येणार पुढचा वर्ष सुखसमृद्धी जावं, कारण पुढचं वर्ष हे तसं निवडणुकीचं वर्ष मानलं जातं. बऱ्याच घटना या पुढच्या वर्षभरात व्हाव्यात होणार आहेत. तर पा गणपती चरणी एवढीच प्रार्थना की सगळ्या सगळ्यांसाठीच ह्या सर्व गोष्टी चांगल्या व्हाव्यात अशी मी गणपतीला साकडं घालतो किंवा प्रार्थना करतो. गणपती
एकीकडे फक्त प्रशांत मालक आणि दुसरीकडे सर्व टीम आहे, आबिद आबिद पाटील, दिलीप धोत्रे, पुन्हा भगीरथ भालके, हे सगळे एकत्र येत आहेत. काय वाटतं एक नेत्याबद्दल?
नाही हो का, आता किती जरी जर शेवट परिचारक समुद्र आहे, किती जर असे आतापर्यंत किती जर एकत्र आले, किती जर येऊन गेले, पण मालक परिचारक हे शांत संयमी आहेत, त्याच ठिकाणी आहेत. असे येतील, एक होतील आणि असेच निघून जातील. मालकांना त्याचा काही फरक पडणार नाही. शंभर टक्के येणाऱ्या निवडणुकीमध्ये परिचारकांचाच पॅनल येईल, परिचारक पार्टीचाच नगराध्यक्ष होईल, एवढं मी तुम्हाला गणपतीचे साक्षी सोडून सांगतो. कारण त्याला अतिशयोक्ती नाही, तेवढं पंढरपूरसाठी मालकांनी केलेली कामं असतील, तुम्ही विकास बघा, आलेला फंड बघा, हे पंढरपूरसाठी येणारे फंड हे सगळ्यात म्हणजे त्याचं सर्व स सर्वस्व सगळं श्रेय जातं ते प्रशांत मालकांना जातं. त्यामुळं पंढरपुराचं भविष्य जर चांगलं ठेवायचं असेल, कारण येणारे दिवस पंढरपूरसाठी चांगले आहेत आणि ते जर येणारी कामं चांगली झाली पाहिजेत, चांगलं पंढरपूरचा चांगला विकास झाला पाहिजे, हे पाहिजे तर शंभर टक्के परिचारक पार्टी आल्याशिवाय पंढरपूरला पर्याय नाही. आणि ती शंभर टक्के परिचारकांची पार्टी येणार, सर्व नगरसेवक पंढर परिचारक पार्टी निवडून येणार आणि नगराध्यक्ष ही प परिचारक पार्टी पांडुरंग परिवाराचा शंभर टक्के होणार, याची खात्री आहे मला.